नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आत्ताच गणपती बाप्पाचे विसर्जन झाले आणि श्राद्ध पक्ष सुरू झालेला आहे. तर आता बघता बघता सर्व महिलांना नवरात्राचे वेध लागले आहेत. तर नवरात्रामध्ये घटस्थापना कशी करावी, काय करावे, त्यासाठी घटस्थापना शास्त्रशुद्ध पद्धतीने कशी मांडावी हे सगळ्यांना माहिती हवे. यासाठी हा व्हिडिओ नक्की तुम्ही पूर्ण बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा करा. तर चला बघूया आपण घटस्थापना पूजा कशी मांडावी व त्यासाठी काय करावे, यासाठी आपण पूर्ण व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आश्विन शुद्ध प्रतिपदेला नवरात्र सुरू होणार आहे. यंदा 3 ऑक्टोबर रोजी नवरात्रीस प्रारंभ होत आहे. नवरात्रीनिमित्त अनेक घरात घटस्थापना करण्याचा, कुळाचार करण्याचा अनेक जणींना खूप इच्छा असते, परंतु शास्त्रशुद्ध पद्धतीने माहीत नसते. तर चला आपण जाणून घेऊया घटस्थापना कशी करावी व आणि ते पण शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि नवरात्री उत्पन्नाचा शास्त्रशुद्ध विधी. घट बसतेवेळी देवीची पूजा कशी करावी, पूजा केलेला टाक कसा करावा हे आज आपण बघणार आहोत. घट बसतेवेळी देवीची पूजा करावी. पूजा केलेला टाक घ्यावा, अभिषेक करावा, नंतर स्थापना करावी. स्थापना करण्यापूर्वी प्रथम पाट घ्यावा, त्यावर गहू पसरून पाण्याने भरलेला कलश ठेवावा. पाण्यात पैसे, सुपारी घालावी. तांब्यावर गव्हाने भरलेले लहान तामण घ्यावे, त्यात देवीचा टाक ठेवावा. हळद, कुंकू, गंध, फूल यांनी पूजा करावी. या दिवशी गव्हाचे महत्त्व जास्त असते. पाटापुढे शंख, घंटा ठेवावी. खाली पत्रावळी ठेवून पत्रावळीवर चाळलेली माती टाकून गहू, पुन्हा माती, पुन्हा माती, पुन्हा गहू पेरावेत. असे 2-3 वेळा करावेत. मध्ये पेल्यासारखे भांडे ठेवून त्याची पूजा करावी. यात पाणी, हळद, कुंकू वाहून फुलांची माळ करून त्यावर सोडावी. कलशावर पूजा करावी. पाटावर रांगोळी काढावी. कारळ्याच्या फुलांचे किंवा झेंडूच्या फुलाची माळ करावी. ही फुले मिळाली नाही तर अन्य कोणत्याही सुवासिक फुलांची माळ नवरात्रीत 9 दिवस घटावर रोज एक याप्रमाणे घालावे, <clears throat> बांधावी. शक्य झाल्यास नवरात्रीत 9 दिवस 24 तास समई तेवत ठेवावी. ज्या दिवशी एका तिथीचा क्षय असेल त्या दिवशी 2 वेळा माळ घालून 9 दिवसाचा माळ पूर्ण कराव्यात. रोज आपण फराळाचे जिन्नस करतो, त्याचा नैवेद्य दाखवून नंतर आपण फराळ करावा. रोज सायंकाळी देवीची आरती व जप करावा, पोथी वाचन करावे. रावणाशी युद्ध करण्यापूर्वी त्यात यश मिळावे म्हणून श्रीरामाने देखील नवरात्र व्रत केले होते. रावण वध दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी केला, म्हणून काही जणांनी नवरात्र दसऱ्याच्या दिवशी उठवण्यात येते, तर काही जणांकडे दसऱ्याच्या आदल्या दिवशी नवमीला सायंकाळी उठवण्यात येते. नवरात्र उठते वेळी नवरात्र उठते वेळी प्रथम देवीची पूजा करून घटाला माळ घालून करावी. नंतर माळ वर खुंटीवर ठेवावी. टाक तामणात घेऊन अभिषेक करावा. धुवून पुसून देवघरात स्थापना करावी. जेवणाचा नैवेद्य दाखवून पूर्णाचे दिवे तयार करून पूर्णाची आरती करावी. पूर्णाचे दिवे 9, 5, 7 असे करावे. सर्व दिवे लहान करावेत. एक दिवा मोठा करावा. सर्व दिव्यात तूप आणि वात घालावे. मोठ्या दिव्यात हाताने केलेल्या दोरीने 5 वातीचा एक जुडगा करून लावावा. पूर्णाची आरती करावी. कलशातील पाणी घराच्या चारही दिशांना शिंपडून घ्यावे आणि बाकीचे पाणी तुळशीला ओतावे. दाराला आंब्याचे तोरण लावावे. दूध साखरेचा नैवेद्य दाखवून नवरात्रीचे उद्यापन करावे. अशा प्रकारे आपण घरच्या घरी साध्या पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने घटस्थापना आपण महिला करू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.